मराठी भाषेचा ज्ञात इतिहास साधारणपणे 1000 ते 1300 वर्षांचा आहे. कन्नड आणि तेलुगू भाषा आणखी 500 वर्ष वरिष्ठ आहेत असे मानले जाते. मराठीच्या आधी प्राकृत अपभ्रंश आणि महाराष्ट्री प्राकृत ह्यांचा वावर सुमारे 1500 वर्ष होता असे मानले तरी मराठी भाषेचा उदय प्राकृत भाषेच्या महाराष्ट्री या बोलीभाषेतून झाला असे बहुतांशी मानले जाते. पैठण येथील सातवाहन साम्राज्याने महाराष्ट्री भाषेचा सर्वप्रथम वापर केला. शके 1110 मधील मुकुंदराजांनी रचलेला विवेकसिंधू हा ग्रंथ मराठी भाषेतील पहिला ग्रंथ आहे. भगवद्गीता सर्वसामान्यांना समजावी यासाठी ज्ञानेश्वरी वा भावार्थ दीपिका या ग्रंथाचे लेखन मराठीत करून परी अमृतातेही पैजासी जिंके या शब्दात मराठी भाषेचा गोडवा अमृतापेक्षाही जास्त आहे असे संत ज्ञानेश्वरांनी म्हटले. महानुभाव पंथाचे संस्थापक श्री चक्रधर स्वामींनी लिहिलेल्या ग्रंथातील दृष्टांतावरून मराठीची गतिमानता, सहज सौंदर्य, नादमाधुर्य दिसून येते. संत एकनाथ महाराजांनी भागवत ग्रंथाची रचना करून मराठीत भरच घातली. यातील बोलीभाषेशी जवळीक साधणारा शब्दसंग्रह, छोटी छोटी लयबद्ध वाक्ये यामुळे 13व्या शतकातील मराठी भाषा आज सर्वांनाच आपलीशी वाटते. कालानुक्रमे मराठीच्या उगमापासून ते सध्याच्या मराठीच्या स्वरूपात बदल झालेले दिसतात. या बदलाचे एक कारण म्हणजे मराठी मातीत निरनिराळ्या राजसत्तांनी केलेले राज्य. काळाप्रमाणेच स्थलानुसार मराठी भाषा बदलत गेली. त्यातून मुख्य मराठी, अहिराणी मराठी, मालवणी मराठी, वऱ्हाडी मराठी, कोल्हापुरी मराठी असे पोटप्रकार होत गेले. शिवछत्रपतींच्या काळात फारशी भाषेचा प्रभाव मराठीवर झालेला दिसून येतो. त्या काळात राजकीय पत्रव्यवहार, बखरी लिहिण्यासाठी मराठीचा वापर केलेला दिसून येतो. या पत्रांचा समावेश मराठी रुमाल किंवा पेशवे दप्तर यासारख्या संग्रहातून करण्यात आला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या आज्ञापत्रात मराठी भाषेची बदललेली शैली दिसून येते. राज्यकारभाराची अधिकृत भाषा ही मराठीच हवी असा आग्रह छत्रपती शिवाजी महाराजांनी धरला. त्यासाठी आवश्यक असलेला राजभाषा कोश सिद्ध करून घेतला. संत श्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर महाराजांनी ज्ञानेश्वरीच्या माध्यमातून पाया रचलेलाच होता. त्यानंतर संत श्री नामदेव महाराज, संत श्री एकनाथ महाराज, संत श्री तुकाराम महाराज, समर्थ रामदास स्वामी व इतर अनेक संतांनी मराठी भाषा अधिक समृद्ध केली.
हे सर्व संचित घेऊन आपण आजच्या 21व्या शतकात आलो आहोत. आजही मराठी भाषा जगामध्ये पहिल्या 13 भाषांमधील स्थानावर आहे. असे सर्व असतानाही सार्वजनिक व्यवहारातून मराठी नामशेष होते आहे अशी ओरड होते. त्यावर परिसंवाद झडतात. साहित्य संमेलनाच्या व्यासपीठावरून चर्चासत्रे होतात. ही भीती खरोखरच किती सार्थ आहे याचा विचार होणे आवश्यक. 50-60 वर्षापूर्वीही अशीच चर्चा व्हायची. 21व्या शतकात मराठी राहणार नाही येथपर्यंत निष्कर्ष काढले गेले. ही भीती आहे का आपल्या मनातील न्यूनगंड? मराठी वापरून किंवा मराठीत शिकून आपले व आपल्या पुढील पिढ्यांचे काहीही भले होणार नाही ही भीती समाजात दृढ झाली आहे. आपणच आपल्या भाषेला कमी दर्जाची मानत आहोत का, ही शंका त्यातून व्यक्त होते. पाल्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी इंग्रजीतूनच शिक्षण झाले पाहिजे याबाबत आपण ठाम भूमिका घेतो. या प्रक्रियेचा फेरविचार होणे आवश्यक ठरते. इंग्रजी ही भाषा म्हणून येणे आवश्यक आहे. एक जागतिक भाषा म्हणून इंग्रजी शिकण्यास विरोध नाही. खरं तर इंग्रजी ही जगातील सर्वात प्रथम भाषा नसून तिचा तिसरा क्रमांक लागतो. मॅन्डरिन ही जगातील मोठी भाषा असून त्याखालोखाल स्पॅनिश भाषेचा क्रमांक येतो. इंग्रजी ही ज्ञानभाषा आहे, ती शिकण्यास विरोध नाही. इतर भाषांतील शब्दांना जी भाषा सामावून घेते, व्यवहारात ते शब्द वापरले जातात, ती भाषा अधिक समृद्ध होते, प्रवाही होते. संत ज्ञानेश्वरांची मराठी, संत तुकारामांची मराठी व आत्ताची मराठी यात बदल होत गेलाच म्हणून आपण संत साहित्याशी नाते तोडत नाही, तरी ती नाळ टिकूनच राहते. त्यामुळेच आपण आपल्या भाषेकडे अभिमानाने बघायला शिकण्याची गरज आहे. आपले माननीय समाजनायक, महान व्यक्ती क्रांतिसूर्य महात्मा फुले, लोकमान्य टिळक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व इतर अनेकांचे इंग्रजी भाषेवर प्रभुत्व होते. त्यांनी ज्ञान मिळवण्यासाठी इंग्रजी भाषेचा वापर केला, परंतु रोजच्या व्यवहारातील त्यांची भाषा मराठीच होती. इंग्रजी शिकतानाच त्यांची मराठीतील मुळे भक्कमपणे या मातीत रुजलेली होती. अमृतातेही पैजा जिंकणाऱ्या मराठी भाषेचा अभिमान हा प्रत्येकाच्या हृदयात असलाच पाहिजे. आज मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा प्राप्त झाला आहे. यासाठीच माझी माय मराठी खेळू द्या हो सर्वांच्या ओठी, माझी माय मराठी खेळू द्या हो सर्वांच्या ओठी, रुजवू मराठी फुलवू मराठी, चला बोलू फक्त मराठी, चला बोलू फक्त मराठी. धन्यवाद.